महाराष्ट्रात किमान तापमानात वाढ झाल्याने थंडीची लाट जी आहे ती काही भागांमध्ये ओसरताना बघायला मिळत आहे. राज्यात गारठा कमी अधिक होत असतानाच अनेक भागात धुक्याची चादर आपल्याला बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये धुळे येथे कृषी महाविद्यालयात राज्यातील निच्चांकी तापमान 8.8 अंश सेल्सिअस नोंदले गेले. राज्यात किमान तापमानातील वाढ कायम असून गारठा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने देखील वर्तवली आहे. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत बंगालच्या उपसागरात असलेले जे काही कमी दाब आहे, तीव्र किंवा ठळक कमी दाबाचे क्षेत्र आहे, हे उत्तर आणि ईशान्येकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता जी आहे ती हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळत आहे. देशाच्या उत्तरेकडील जे काही राज्यांमध्ये थंडी आहे तो थंडीचा कडाका वाढलेला आहे. तसेच पंजाबच्या आदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी तापमान 1.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या वर गेल्याने थंडीची लाट आहे ती महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये कमी झालेली आहे. त्यामध्ये धुळे, निफाड, परभणी तसेच कृषी विद्यापीठ येथे किमान तापमान 10 अंशाच्या खाली असले तरी उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी तापमान 15 अंशाच्या पुढे गेल्याचे दिसून आले आहे. मागील 24 तासामध्ये सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी तापमान 33.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह कमी झाल्याने राज्यात थंडी काहीशी ओसरलेली आहे. आज मित्रांनो, राज्यातील काही परिसरामध्ये हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात. नाशिक विभागामध्ये देखील बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलका पाऊस किंवा हलके थेंब आपल्याला पावसाचे बघायला मिळू शकतात. त्यामध्ये सिन्नर, इगतपुरी, जुन्नर हा जो आसपासचा परिसर आहे, या राजूर या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी हलके थेंब किंवा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये वणी, कापर्डा, भावतान, आंबोसी, सापुतारा, अहवा तसेच इकडं भोपकेल या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आज पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर भागातील नवापूर वगैरे या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. व्यारा, आव्हा या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी आज पाऊस बघायला मिळू शकतो. नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. जळगाव, धुळेमध्ये देखील काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी पूर्णतः ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकते. या वातावरणासह काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागेल. काही भागांमध्ये हलके पावसाचे थेंब बघायला मिळतील, तर काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील वातावरणात दुपारनंतर काही काही ठिकाणी बदल होताना बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील दुपारनंतर काहीसं वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण नागपूर विभागामध्ये देखील बघायला मिळू शकते. आज मित्रांनो नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. नगर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी, पुणे विभागामध्ये देखील तुरळक भागामध्ये, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आज दिवसभराची 23 डिसेंबरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.